जीव गेला तर जरांगेला फाशी द्या, ओबीसी नेते विजय वडेट्टीवार संतापले. राज्यात मराठा आरक्षणाचा GR निघाल्यापासून मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आणि ओबीसी नेत्यांमध्ये चांगलीच जुंपलेली असल्याचं चित्र दिसतं आहे. दररोज मराठा आणि ओबीसी आरक्षणावरून नवे आरोप आणि प्रत्यारोपांचा पाऊस पडतो आहे. दरम्यान काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी मनोज जरांगे यांना फाशी देण्याची भाषा केलेली आहे. 2 सप्टेंबरच्या शासन आदेशाच्या विरोधात बोलणाऱ्यांना विरोध करा असं जर मनोज जरांगे यांचं म्हणणं असेल तर त्यांच्या हाती AK-47 द्या आणि ओबीसी समाजाचा खात्मा करायला सांगा, अशी प्रतिक्रिया देखील विजय वडेट्टीवार यांनी दिलेली आहे. विजय वडेट्टीवार यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर सडकून टीका करत आमचा जीव गेल्यावर जरांगेंना फाशी द्या, आम्ही चिठ्ठी लिहू, आता करू देत ना, काय करेल ते मारूनच टाकेल ना मनोज जरांगे. ओबीसी समाजाच्या हक्कासाठी लढताना आमचा जीव गेला तरी चालेल, जीव घेणारा कोण आहे ते आम्ही चिठ्ठी लिहून ठेवू, जरांगेला फाशीवर चढवा म्हणून आमचा जीव गेल्यावर पहिला फाशी त्याला द्या, तो आमचा जीव घ्यायला सांगतो ना, तर सरकारने त्याच्यावर कारवाई करावी, गुन्हे दाखल करतील आणि फासावर चढवतील ना, असंही म्हटलेलं आहे.
1994 मध्ये जो निर्णय झाला, काही जातींची विभागणी करून त्यांना ते आरक्षण दिलं गेलं, त्याला चॅलेंज झालं, ऑलरेडी झालेलं आहे. यांचा त्रास आपण वाचवला आहे. त्याला चॅलेंज करू, याला चॅलेंज करू, याला संपवून टाकू, त्याला मुळासकट संपवा, परवा करू नका, चिंता करू नका, परिणामाची चिंता करू नका. आणि ह्याला काय सांगायचं आहे का मराठा तरुणांच्या हातात बाम द्यायचे आणि जा ओबीसी नेत्यावर फेका, त्यांना मारून टाका, संपवून टाका, असं म्हणायचं आहे काय? ही कुठली चिथावणी आली? आणि म्हणजे कोण कारवाई करणार? अरे बडे बडे गेले या देशामध्ये, काय तुझा काय अभ्यास आणि कुठला काय आहे? याला संपवा त्याला संपवणं म्हणणं हे जे चाललं आहे हे अत्यंत चुकीचं चाललं आहे. सरकार म्हणून देवेंद्र फडणवीसांनी ज्या पद्धतीचं ते चिथावणीखोर बोलतायत त्याला आवरण्याची जबाबदारी मुख्यमंत्र्यांची आहे, गृहमंत्र्यांची आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे.
चिथावणीखोर बोलतायत, गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, कारवाई व्हायला पाहिजे का? कारण की उकसवतायत मराठा तरुणांना ओबीसी नेत्यांच्या विरोधात, असा त्याचा अर्थ निघतो.
नाही, आम्ही सरळ सांगतोय सरकारला आणि मुख्यमंत्र्यांना, आम्हाला जर कुठलाही धक्का लागला तर याची जबरदस्ती जबाबदारी जरांगेची राहील आणि सरकारची पण राहील. त्यासाठी या उचकवणारे चिथावणीखोर जे काही भाषण करतायत ते यांच्यावर कारवाई करायला पाहिजे, ही आमची मागणी आहे.
त्यांनी जो शब्द वापरला की फडणवीस आणि
मराठ्यांच्या विरोधात जे ओबीसी नेते जातील त्यांची आम्ही गेम करू, अशा प्रकारचे वक्तव्य जे आहे ते मनोज जरांगे यांनी केले आहे.
आता करू देत ना, काय करेल तो मारूनच टाकेल ना मनोज जरांगे.
टाकेल ना. त्यापेक्षा काय, ओबीसी समाजाच्या हक्कासाठी लढताना आमचा जीव गेला तरी चालेल, जीव घेणारा कोण आहे तर आम्ही चिठ्ठी लिहून ठेवू, जरांगेला फाशीवर चढवा म्हणून आमचा जीव गेल्यावर पहिली फाशी त्याला द्या, तो आमचा जीव घ्यायला सांगतो ना, तर सरकारने त्याच्यावर कारवाई करेल, गुन्हे दाखल करतील आणि करतील ना, चढवतील ना फाशी. तसंही काही गेलंच आहे, 8 दिवसांनी 10 दिवसांनी बिमारीचा सोंग करतोच तो.
नवीन भिडू भेटला आहे, तलवार आणि याची भाषा करतोय, यांना दंगली घडवायचा असा तुमच्या नाव घेऊन आरोप केला.
अरे नवीन भिडू काय, मी काय पाय बोलतोय, मी कुठल्या तलवारीची भाषा बोलली? कारण म्हणा एकतरी तलवारीची भाषा बोललेलं माझं वाक्य. मी ज्या वेळेस अंबडमध्ये सभा झाली, कुणी कोयत्याची भाषा केली, मी त्या सभेमध्ये गेलो नाही, दुसऱ्या सभेमध्ये, कारण हे शस्त्राची भाषा आपल्याला जमणार नाही. आम्ही एकमेकाचे महाराष्ट्रात राहतो, एकमेकाच्या आमचे संबंध अनेक वर्षाचे पिढ्यानपिढ्या आहे. घर म्हणजे गाव म्हणजे आम्ही सगळ्यांच्या एक मंदिरा समान त्या नात्याला जपतो. ह्यामध्ये एक तरी शब्द मला दाखवा की विजय वडेट्टीवारांनी कधी तलवारीची भाषा केली का, कधी बंदुकीची भाषा केली का? आम्हाला अजिबात हे जमत नाही. आणि संपवून टाकायचाच विचार आहे, मारून टाकायचं मारून टाका, द्या त्यांच्या हातामध्ये 10-20 टोळके आहेत, टोळक्यांचा समूह असेल तर AK-47, मी कालही बोललो, पुन्हा काही ॲडव्हान्स बंदूक असतील तर देऊन टाका, उडवायला सांगून टाका, मग तुम्ही जिवंत राहा एकटेच. ही जी पद्धत आहे समाजाला भडकवण्याची, हे बंद केलं पाहिजे जरांगे पाटलांनी. हक्का मागायचा आहे तर तुम्ही नाही मागा, आम्ही मागतो लढून, तुम्ही मोर्चे काढले आम्ही मोर्चे काढतो, त्यात काय मोठा गोष्ट आहे? आम्हाला आमच्या अधिकारासाठी लढण्याचा अधिकार नाही लोकशाहीमध्ये. नाही, आम्ही मोर्चा काढणारच नाही, आम्ही बोलूच नाही, म्हणजे तू कोण लागला रे खंडोबा, तूच बोलशील आणि आम्ही बोलणार नाही. हेच चुकीचं होत आहे, हे सरकारने लक्षात घेतलं पाहिजे आणि अशा प्रवृत्तीचा बंदोबस्त केला पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.